ग्रीनरी आहे. वा आनंदी, चल दोन देवीची स्था स्थानं झाली.
हो,
कसं वाटलं? इकडे जरा ही उंचावर आहे देवी, बरोबर?
मस्त उंचावर आहे आणि सगळीकडनं झाडी आणि मस्त गार वारा, निसर्गरम्य.
गार वाटतंय. पाऊस असता तर अजून मजा आली असती.
हा, अजून मजा आली.
तुझ्या मागे आपण बघतो तर मस्तपैकी शेती चालू आहे.
तो तो सुंदर
आई सुकाई देवी, आई वरदायिनी देवी, आई महाकाली देवी, गाव कुंभारली शिरगाव. मंडळी, आई सुकाई वरदाई महाकाली कुलदैवत, गाव पोफळी शिरगाव आणि कुंभारली. तो ब्लॉग वन आहे, तो पहिला पाहून घ्या आणि महा ब्लॉग कंटिन्यू करा. या ब्लॉगमध्ये मंडळी आपण काय पाहणार आहोत तर सुकाई वरदाई महाकाली देवीचं स्थान कोण फणसवणे जे डोंगरावर बसलेलं आहे. सुंदर असं ग्रीनरी नजारा या ब्लॉगला चालू करूया.
आई वरदाई महाकाली मंदिर कोण आहे. आई आयलो ग, आई आलो आलो. श्री देवी सुकाई वरदाई महाकाली कोण फणसवणे. काय व्ह्यू आहे बघा, व्ह्यू मंडळी, सुपर, मस्त गार हवा सुटलेली आहे. आणि जस्ट तुम्हाला व्ह्यू दाखवतोय मी. तिथे बघा कुठेतरी सूर्य अस्ताला व्हायला आलाय, वाजले सव्वा सहा दाखवतो. ती शेती आहे, पाण्याचा स्रोत आहे. सुंदर असं माझं कोकणातलं गाव. मंडळी, देवी दर्शन घेतलं आमचं चिपळूणकर फॅमिलीची देवी देवता आई सुकाई वरदाई महाकाली. आणि बघा असं सुंदर असं माझा गाव, सगळीकडे तुम्हाला हरियाली ग्रीनरी बघायला मिळेल. शेतीची कामं चालू आहेत, काय काय ठिकाणी नांगरणी चालू आहे, पेरणी चालू आहे, जसा पावसाचा अंदाज घेऊन. आणि अशी गावाची कोकणाची ही सुंदर घरं, एकदम जीवाभावाची माणसं, कोकणा कोकणी माणसं साधी भोळी. बघा तुम्हाला जरा एक कॅमेरा मी दाखवतो. बघा या साईडला बघा, बघा इथे सगळी ग्रीनरी आहे, शेतीची कामं जोरात चालू आहेत. छोटीशी अशी वाट आहे, मुलं इथे खेळतायत लेफ्ट साईडला, तुम्ही बघू शकता. मस्त छोटी छोटी गावं. हे सुखाई वरदाई महाकालीचं आनंदी शिरगाव, बरोबर?
Take the next left.
Shirgaon.
गाव शिरगाव, कुंभारली फाटा.
कोण फणसे म्हणजे ती आपल्याला भेटलेली ती जी त्यांची देवी
हा
ट्रेनमध्ये.
चला असं काय बघा, दोन्ही बाजूला शेत काम चालू आहे. चला आता गावच्या रस्त्याने आपण चाललेलो आहोत मंडळी. मस्त गावाकडचा प्रवास. थोडा पाऊस असा अजून मजा आली असती, पण काय हरकत नाही. आता तर आपण एक देऊळ बघितलं, आता अजून एक देवाचं मोठं मंदिर आहे, तेच आपण बघू. ते जरा वरती आहे, त्याचा तर तुम्हाला एकदम नजारा बघण्यासारखा आहे.
काय डोंगर आहेत, काय झाडी आहेत. मस्त संध्याकाळचं वातावरण, वाजले सव्वा सहा. ते बघा मंदिर बघा लेफ्ट साईडला वरती मंडई तुम्हाला कळस दिसतंय बघा मंडई, तिथे आपल्याला जायचं आहे.
डोंगरावर डोंगरावर ढग आहे.
काय लोकेशन आहे ना आनंदी मंदिराचं.
मस्त.
चला आई माऊलीला दर्शन घेऊया. तुम्हाला या व्हिडिओ मार्फत देवीचं दर्शन घडवायचा प्रयत्न करतो मंडई. बघा राईट साईडला टॉपला तुम्हाला देवीचा कळस दिसतोय बरोबर. काय लोकेशन बघा देवीचं मंदिराचं, सुंदर असं देवीचं मंदिर. माझ्या गावची कोकणाची शिरगाव कुंभार्ली गाव सफर घडवायचा प्रयत्न करतोय. काय ग्रीनरी बघा, काय जीवन आहे हे, नॅचरल ऑक्सिजनची ऑक्सिजन एकदम फीलच छान येतोय.
मंदिराकडे इकडून
जरा मागे येऊ आपण बघा, कारण वळणावळणाचा रस्ता आणि जरा उंचावर सुद्धा आहे.
हम्म.
पण या ब्लॉगमध्ये मंडळी शेवटपर्यंत बनून राहा. बघा बघण्यासारखं आहे. बघा एवढा लहान छोटा रस्ता, आपली गाडी चालली आहे, एकदम
In six hundred meters, continue straight.
एकदम छोटा रस्ता आहे, पण मजा येते. बघा किती उंचावर चाललाय बघा ना का आनंदी.
हो.
चला गाडी आपण सावकाशच नेऊ, छोटा रस्ता आहे, मी कॉन्सन्ट्रेट करतो. काय गर्द झाडी आहे. कोण फणसवणे गाव बरोबर आनंदी, गावाचं नाव आहे कोण फणसवणे.
हो हो.
डोंगरावर पब्लिक
बघा असा प्रवास कोणाला कोण कोण कोणापैकी तुम्हापैकी कोणाला आवडेल. चला लवकरात लवकर देवीच्या देवळात पोहोचू, दर्शन घेऊ. कारण ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजून एक मी देवीचं मंदिर दाखवणार आहे मंडळी. तर ह्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. ते असं असंच उंचावरती आहे बघा ना, खरंच मजा येत आहे. घनदाट जंगल कसं का हो जंगल बघा घनदाट, कसा काय एक्सपिरियन्स आहे आनंद ना ना.
हो ना,
हो.
प्राकृतिक वातावरण चांगलं असतं.
आई माऊली गो मा, जे आपण मंदिर खालून बघितलं होतं ते आता आपल्या इथून बघायला मिळणार आहे. आ बघा आपल्या व्हिडिओ क्लिपमध्ये समोर बघू शकता आईच्या माऊलीला आपण पोचलोय. श्री देवी सुकाई वरदाई महाकाली मंदिर कोण आहे. आई आयलो ग, आई आलो आलो. श्री देवी सुकाई वरदाई महाकाली कोण फणसवणे. काय व्ह्यू आहे बघा, व्ह्यू मंडळी सुपर, मस्त गार हवा सुटलेली आहे. आणि जस्ट तुम्हाला व्ह्यू दाखवतोय मी. तिथे बघा कुठेतरी सूर्य अस्ताला व्हायला आलाय, वाजले सव्वा सहा. जबरदस्त व्ह्यू, एकदम पुढे जात नाही पण वरतून काय सुंदर असं गाव दिसतंय माझं, माझं कोकणातलं सुंदर असं गाव. बघा तुम्हाला झूम करून दाखवतो. ती शेती आहे, पाण्याचा स्रोत आहे. सुंदर असं माझं कोकणातलं गाव.
झाडी आहे तिथे, दर्शन घेऊया. बघा मस्त तिथे पर्वतरांगा मागे सुंदर असं
वरती ना आहेत थोडं तिकडे गेले.
सुंदर असा देवाचा गाभारा. यापुढे दर्शन घेऊया. पण नंदी देवता यांची जी मूर्ती आहे, तसेच देवी देवता. तर आई सुकाई वरदाई व्हेज आणि नॉनव्हेज महाकाली, सुंदर असं देवीचं दर्शन. आई सुकाई वरदाई. खंडार असतात, यांना असा मान असतो. त्यावर ते देवीच्या उत्सवाला यूज केली जाते किंवा छबिना उत्सव म्हणा, तेव्हा ह्या देवीच्या उत्सवाला यूज केली जाते. असं कोणफणसवणे आई सुकाई वरदाई महाकाली दाखवण्याचा प्रयत्न केला मंडळी. मस्त ग्रीनरी आहे. वा आनंदी, चल दोन देवीची स्था स्थानं झाली.
हो.
कसं वाटलं? इकडे जरा ही उंचावर आहे देवी, बरोबर?
मस्त उंचावर आहे आणि सगळीकडनं झाडी आणि मस्त गार वारा, निसर्गरम्य.
गार वाटतंय. पाऊस असता तर अजून मजा आली असती.
छान, अजून मजा आली.
तुझ्या मागे आपण बघतो तर मस्तपैकी शेती चालू आहे, सुंदरच.
तर तो सुंदर व्ह्यू दिसतो एकदम सगळं नदी, शेती.
कुठेतरी सूर्य असा सूर्यास्तासाठी आलेला आहे.
हम्म.
बोल ना अजून काय म्हणत होतीस?
खूप छान प्रसन्न वाटतं इथे देवीच्या मंदिरात येऊन वगैरे आणि जागृत देवस्थान आहे सगळे.
सो इकडे ऑलमोस्ट ग्रीनरी आहे सुंदरपैकी. बघा म्हणजे पुन्हा एकदा मी कॅमेरा फिरून दाखवतो. वा, शांत असं देवीचं स्थान हे मंदिर कोंडफणसवणी आणि असा आजूबाजूचा परिसर. तर दोन देवीची मंदिरी तर आनंदी झाली. आता पुढचं तिसरं आता कुठे आहे?
झाले.
पवारवाडीमध्ये.
पवन नक्की.
चला आपण ते आता बघायला जाऊया.
नक्की.
ओके. मला आई सुका तरी महाली मागं ते की मागे जे काही दृश्य होतं ते आता बघत होतो, तर मी तुम्हाला झूम करून दाखवतो. आम माझ्या गावाला बघा अशी काही शेतीबाडी, पाण्याचा स्रोत, कुठेतरी सूर्यास्त होतं इथे, कुठे पर्वतरांग सह्याद्रीची, सुंदर असं गाव आहे. पुढे जाऊया ना.
काल्पनिक आहेत, पण असं देखाव दाखवलाय छान हरणांचा. दर्शन तर झालेली आहे, आता पुढचं घेऊया परवाडीला. पुढे जाऊन तुम्हाला परवाडीला गेल्यानंतर तिथे देवीचं दर्शन कसं काय होतं ते बघतो. मग सूर्यास्त आलेला आहे, वाजल्या साडेसहा होऊन गेले, सहा पस्तीस. अगदी जराही वेळ न घालवता पुढच्या देवीच्या मंदिरात जाऊया, थर्ड देवीच्या मंदिरामध्ये. तिकडची देवी कशी आहे काय ते बघूया पवारवाडीला. ओके, आई सुकाई वरदाई महाकाली माते की जय. काय नजारा वगैरे मंडळी, सूर्यास्त होत आहे, गाडी आहे हिरवीगार, आ हा हा, मन प्रसन्न होत आहे. देवी दर्शन मस्त छानपैकी, सुंदर असं वातावरण, क्या बात आहे, सुपर्ब. मंडळी, आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करा. आत्ता पण तुम्ही जो ब्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. पार्ट वनचा बघून घ्या. आपण कोकण सिरीज चालू केली, त्याच्यामध्ये पार्ट मध्ये आपण पळसदरी स्वामी समर्थ मठ बघितला, दुसऱ्या पार्टमध्ये पाली बाप्पा गणपती आणि ग्रीनरी बघितली, तिसरा पार्ट मुंबई टू कोकण माणगावपर्यंत प्रवास विदाऊट ट्रॅफिक निजामपूर गावाने केला, आई काळकाई खेड मंदिर कशेळी बोगदा बघितला, नंतर कोकणी मावा सध्या पावसात कुठून घेतात ते आपण पाहिलं. तुम्हाला म्हणजे आपले कोकण सिरीज कंटिन्यू राहणारच आहे. व्हिडिओ आवडेल नक्की लाईक शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा.